हस्तिनापूरच्या राज्य सिंहासनासाठी कौरव आणि पांडव या दोघांमध्ये युद्ध झालं आणि या युद्धामध्ये लाखो माणसं मारली गेली. अखेर हे युद्ध पांडवांनी जिंकलं. युद्ध जिंकल्यानंतर हस्तिनापूरचा राज्यकारभार पांडवांनी चालू केला. अनेक काळ राज्यकारभार केल्यानंतर पांडवांच्या असं लक्षात आलं की हे सगळं ऐश्वर मिळत असताना, हे राज्य मिळत असताना कितीतरी माणसं डोळ्याआड झाली आहेत, कितीतरी माणसं जग सोडून गेले आहेत आणि मग आणि आई कुंती सुद्धा जंगलात निघून गेली. खरं तर या युद्धामध्ये मुलं गेली, आजोबा गेले, पंजोबा गेले, जीवापाड प्रेम करणारे मित्र गेले, सैनिक गेले. हे सगळे जाऊन मग हे साम्राज्य आपल्या हाती आलं. या गोष्टीची सल पांडवांच्या मनामध्ये होती आणि अखेर त्यांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षित याला या हस्तिनापूरच्या राज्य सिंहासनावर बसवलं. आपल्या जीवनामध्ये एखाद्या अर्ध्या एकर तुकड्यासाठी भावकीमध्ये अनेक वर्ष वाद चालतो, कोर्ट कचेऱ्यांमध्ये हेलपाटे होतात, वाद होतो, तारखावर तारखा पडतात आणि त्या ठिकाणी अनेक काळ जातो आणि मग शेवटी निकाल लागतो. हा निकाल लागेपर्यंत कितीतरी माणसं आपल्या डोळ्याच्या आड झालेली असतात, कितीतरी माणसं जग सोडून गेलेली असतात आणि हे सगळं करून मग एवढासा जमिनीचा तुकडा वाट्याला येणार असेल तर मग हा संघर्ष कशासाठी?